नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या खास चॅनलवरती, जिथं पाहायला मिळतं महाराष्ट्राचा अप्रतिम स्वाभिमान म्हणजेच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले आणि निसर्ग सौंदर्य एका नव्या नजरेतून. मागच्या भागात आपण अनुभवला माळशेज घाटाचा धुक्यात हरवलेला रस्ता आणि इतिहासाचा साक्षीदार म्हणजेच शिवनेरी गडाला भेट दिली. आज मात्र आपण घेणार आहोत अजून एक साहसी पाऊल, कारण यावेळी आपण चाललो आहोत हडसर किल्ला एक्सप्लोअर करायला. आणि हो, ही फक्त एक ट्रेकिंग ट्रिप नाही आहे, तर हडसरच्या गडकोटात निसर्गाच्या सानिध्यात आकाशाखाली एक थरारक कॅम्पिंगचा अनुभव घेणार आहोत. चला तर मग करूया सुरुवात. तर मंडळी, शिवनेरी किल्ला करून आपण खाली आलो, जेवलो आणि आता वाटचाल चालली हडसरकडे. तर खिचडी वगैरे बनवायची आहे, तर आपण दुकानात आलो आहे. दादाने आपल्याला पापडाची वगैरे सोय करून दिली. त्याच्या दुकानात पापड नव्हते, त्याने दुसरीकडून मागवले आणि दिले. त्यांनी कॅम्पिंग वगैरे केलेली आहे, त्याच्या हिशोबाने त्यांनी आपल्याला सामान वगैरे दिलेलं आहे. तर मग आता सामान वगैरे घेऊया आणि लगेच गडाकडे निघूया. सामान घेऊन आम्ही निघालो हडसरच्या दिशेने. आधी दोन वेळा आपल्या जुन्या मित्रांसोबत हडसर एक्सप्लोअर केलेला, एकदा पायरी मार्ग आणि एकदा खुटीच्या वाटेने. तेव्हा आपलं चॅनल नव्हतं, म्हणून आता पुन्हा एकदा एक्सप्लोअर करण्याची संधी भेटली. मी काय बोलतो, किळ्याच्या वाटेने जायला काही नाही, गाड्या लावायला जागा आहे, पण प्रत्येकाला जमलं पाहिजे वरती चढायला आणि उतरायला. हा, मग त्याच्यामुळे उतरायला पण तिथूनच, म्हणून मग बोलो पायरी मार्ग पकडूया. ह्या वेळेस बॅगा जास्त होत्या, त्यामुळे खुटीच्या वाटेने न जाता पायरी मार्गाने जायचा निर्णय आम्ही घेतला. दादा, गडावर जायचंय, पण गाडी कुठं लावू मी? कारण मला उद्या यायचंय, गडावर थांबायचं आहे.
उद्या यायचं? उद्या
हां, गडावर थांबायचं. झाडाजवळ गाडी राहील ना?
हॉटेल आहे तिथं, त्या हॉटेलजवळ लावतो.
चालेल, thank you. हां, इथं तिथं तिथंच वाटतं तिकडे. आता आपण हडसरच्या पायथ्याशी आहोत. इथं हॉटेल आयांश म्हणून आहे. तर बाबांकडे इथं म्हणजे तुम्ही तुम्हाला कॅम्पिंग वगैरे करायची असेल, ठीक आहे, तर जेवणाची सोय वगैरे, नाश्त्याची सोय किंवा रात्रीच्या जेवणाची असेल, म्हणजे तुम्ही काय काय पुरवता?
हो हो. सगळे जे म्हणजे कस्टमर ज्याप्रमाणे सांगतील ते ऑर्डर असेल त्याचे ते ऑर्डर पूर्ण करतो आम्ही.
ओके, मग ते गडावर नेऊन देता कसं काय की?
हो, गडावर देतो, इथे देतो. गडावरचे चार्ज लागतात जरा नेऊन द्यायचे, किंवा इथे मग इथे खाले तर सर जे मागेल ते असं रेडी आम्ही बनवत नाही काही, जी पार्टी जे सांगेल ते बनवतो.
ओके, हां, बरं, ठीक आहे. मग तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर देतो, तुम्हाला यायचं असेल तर कधी जास्त पाऊस असेल किंवा काय वातावरण कसं आहे, तुम्हाला यायचं असेल, कॅम्पिंग करायची असेल तर मग बाबांना फोन करून तुम्ही विचारू शकता.
गाडी इथं मागं लावलेली आहे आणि आता आपण इथून थोडी थोडी वाट आहे पुढं, त्याच्याने हळूहळू आता पुढं जाऊया. बाबांच्या मते म्हणजे ते बोललेत आपल्याला तेवढाच वेळ लागेल, एक दीड तास बस झाला. म्हणजे आपल्याला शूट वगैरे करत वरती जायचं आहे तर एक दीड तास पुरेसा असेल आपल्यासाठी.
रस्ता माहीत नाही.
मॅप मध्ये बघ रे कुठे
असे वाटतंय थोडी वाट चुकलोय, पण आम्ही रस्ता शोधतोय.
अरे चुकलोय, मला नाही वाटत चुकलोय, कारण हे बघ ह्या दोन महलीच्या मधनच जायचं आहे.
हां, नाही गडावर जायला वाटा भरपूर आहेत, पण नक्की सोपी वाट कुठली आहे माहीत नाही.
हे बघ त्या दोन दगडाच्या मधनं जायचं. हे बघ वाट समोर दिसते तुला.
आपण सरळ जाऊन वर चढलो असतो ना ते बेटर झालं असतं. चल, फायनली आम्हाला वाट भेटलेली आहे. हे बघा,
विजयी भव.
मजा येते मजा.
चिकन खाया और उसका चने का क्या कनेक्शन भाई?
हे भाई मच्छर जात
घाम बघा, नेक्स्ट लेवल आहे. जास्त नाही, पंधराच मिनटं कंटिन्यू चाललं असतील, पण मजा आली. ना ऊन ना पाऊस, नुसता घाम.
नुसता नाद.
का लवकर जायचं गडावर, कॅम्पिंग करायची, फर्स्ट टाईम
कॅम्पिंग करायची, टेंट टेंट लावायचे.
टेंट लगा.
टेंट लावायचं आहे, स्लीपिंग बॅग आहे, ते तुम्हाला गडावर गेल्यावर सांगतो नक्की. त्याच्या मागचं थोडं रहस्य. दहा पंधरा मिनटाच्या पायपिटीनंतर आपण आता पायऱ्यांजवळ पोहोचलो आहे.
हा हॅलो.
आता बस अजून दहा पंधरा मिनटं मग आपण गडावर पोहोचलो. हवा जरा मस्त सुटली, त्याच्यामुळे जरा विसावा घेतलाय.
क्षणभर विश्रांती.
विश्रांतीची खूप गरज आहे.
क्षणभर विश्रांती. धुके बघ धुके.
कुठे धुके
हा एका वरती बघ की डोंगर.
समोर ना, इथे यायला पाहिजेत.
मग येतील ना ते काय येतात तिकडे पडतात.
जेव्हा यायला सुरुवात झाली.
थोडंच राहिले, जाऊया. तर मंडळी, दरवाजा बाजूलाच आहे. आपण पाऊण तासात वरती आलोय गडाच्या माथ्यावरती.
आपण इथं महादरवाजाजवळ पोचलो आहे. दरवाजा तसा चांगल्या अवस्थेत आहे, थोडं त्याला आधार दिलेला आहे. वरती ठोकून लावले ते बघा, तिथं पण सुद्धा लावलेलं आहे. आणि इकडे एक देवडी आहे. जर जास्त वगैरे पाऊस आला तर तुम्ही इथं जाऊ शकता, आराम करू शकता. इथून वरती आल्यानंतर इथं देखील एक दरवाजा लागतो. याची अवस्था देखील चांगली आहे. इथं थोडी मोठी देवडी आहे. ही पायऱ्यांची वाट आहे. तिथून वरती आल्यानंतर इथे आपल्याला एक पाण्याचा टाका बघायला मिळते आणि इथं समोरच राजमुद्रा. अशीच राजमुद्रा आपल्याला मोरगिरीला पण दिसलेली. वेळ होत आलेला आहे, सूर्य मावळायला आलेला आहे. तर सध्या आपण जागा शोधू आणि कॅम्पिंगचा सेटअप करू. इथं आपल्याला तीन तोफा चांगला कलर लावून चांगल्या प्रकारे ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि कॅम्पिंगचा विचार केला आणि समोर अशी माकडं दिसली एवढी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा माकडं दहा आणि आम्ही चार. अटीतटीचा सामना बघूया. इथं थोडंसं पुढं आल्यानंतर धान्य कोठार त्या साईडला आहे आणि शिवमंदिर ह्या साईडला आहे. इथं इथे पाण्याचं टाकं आहे, इथं कमानी टाका म्हणतात त्याला. समोर एक मंदिर आहे, समोर एक शिवमंदिर आहे, त्याच्या पुढे देवीचं मंदिर आहे आणि त्याच्याच समोर खुटीची वाट आहे. विचार करतोय नक्की टेंट लावायचं कुठं, आपल्याला चांगली जागा भेटली पाहिजे. एक हा मोठा तलाव आहे, तिथे दोन पा पाण्याची टाकी दिसते. आपल्याला गड एक्सप्लोर करायचं आहे, पण तो आपण उद्या करूया, कारण सध्या आपल्याकडे वेळ कमी आहे आणि आपल्याला कॅम्पिंग म्हणजे आपला टेंट लावणं गरजेचं आहे, कारण त्याच्यात उशीर झाला तर मग रात्र होऊन जाईल जास्त. तर मंडळी, इथं छोटं पाण्याचं टाकं आहे आणि समोर जिथं खुटीची वाट आहे त्याच्या समोर तुम्हाला भगवा दिसतो थोडासा, दिसत असेल तर, नाही तर मग तुम्हाला उद्या दाखवतो मी. तर आणि इथं मंदिरच आहे बाजूला, देवीचं मंदिर आहे. तर आपण इथं टेंट लावायचा विचार केला आहे. टेंट घेतला दोन वर्ष झाली, आता पहिल्यांदा टेंट ओपन करतो आहे, कारण योगायोग आला नव्हता. टेंट आणि स्लीपिंग बॅग घेऊन दोन अडीच वर्ष झाली असतील, पण अजूनही ते ओपन केला नाही. म्हणजे तो एकदा आपण घेतल्यानंतर कसं घरी एकदा चेक करतो तेवढाच तो, त्याच्यानंतर आता डायरेक्ट थेट गडावरती, म्हणजे आपलं प्रत्येक गोष्टीचं उद्घाटन गडावरच होतं आहे. तर मग चला आता तुम्हाला पुढचा टाईम स्लॅब या टेंटचा असेल.
ह्याच्यामध्ये आपण चार जण आहोत इथं. हां, हे बघा, काहीच काहीच वापर नाही, काहीच वापर नाही, एकदम नवीन कोर खरीद आहे. मित्रांनो, हडसरला आपण टेंटचं उद्घाटन केलेलं आहे. चला मग आता बॅगा आतमध्ये आणू आणि जेवणाची सुरुवात करूया. तर मंडळी, हे बघा, तुम्ही बघू शकता समोरच आता धुकं फुल चालू झालेलं आहे. टायमिंग सांगू, हां सव्वा सात झालेले आहेत आणि आमची जेवणाची तयारी चालू झाली आहे. बारीक बारीक रिमझिम पाऊस पण येतोय, धुकं फुल ये आत येते आता आणि पाऊस चालू झालेला आहे.
हे चल चल चल
खिचडीची तयारी चालू आहे, तर आपण पटापट बनवूया.
आतमध्ये चल.
तर मंडळी, मागच्या साईडला सनसेट होतोय हां, आणि ह्या साईडला धुकं येतंय.
सगळं पकडून ठेव. हे अजून एक पकडायचं होतं ना तो हाच कागद
काय बघा, म्हणजे खूप खूप भारी वाटतंय. म्हणजे मागच्या साईडला फुल एकदम सनसेट होतोय, पूर्ण ती नारंगी शालसारखी झालेली आहे. आपण मगाशी ड्रोन उडवलेला पण ढगांमुळे नाही दिसत होता. आणि आपण ड्रोन तिकडे देखील पाठवलेला, समोर जो डोंगर होता तो पूर्णच्या पूर्ण गायब झालेला आहे. एवढं प्रचंड धुकं आलंय ना, काय सांगू. म्हणजे हा पहिला एक्सपिरियन्स. इथं टाइमस्लॅब पण लावलेला आहे. रोशन, विकी, दादा तिघा मिळून जेवण बनवत आहेत. मी पण आहे थोडा थोडा मदत करतोय, ते थोडं शूटकडे लक्ष दिलं पाहिजे ना म्हणून. तर पण म्हणजे आपला पहिलाच आपला पहिलंच कॅम्पिंग आहे हे आणि ते एवढं भारी वाटतंय ना.
खालती दगड लावला
अशा प्रकारे आपलं कांदा गेला. आणि आज आपण असं काही जास्त काही वेगळं नाही बनवणार आहोत, ठीक आहे.
टोमॅटो नंतर टाकूया.
आपण नॉर्मल खिचडी बनवणार आहोत. लोणचं आणलेलं आहे, पापड आणलेले आहेत.
ये मंडे में
पापड थोडे भाजायचे, तळायचे वेळायचे काही नाही एवढं, ठीक आहे.
लोक बोलतील एवढं तेल टाकलं.
आणि खिचडी आपली खायची, झोपायचं, सकाळी उठायचं, बस.
ठीक है, दिख रहा है क्या?
खूप मजा पण येते. बघूया आता हा आजचा एक्सपिरियन्स कसा राहतो ना. मध्ये रात्री अजून काय असेल तर तुम्हाला मी सांगेन, नाही तर आपण डायरेक्ट उद्या भेटूयाच.
तुला चम्मच दिली का मम्मीने?
हे बघा, हे बघा, मागून धुकं बघा कसं आलंय.
आले बघ इकडे पण.
काय नजारा आहे यार धुक्यामध्ये.
अरे उधर का सूरज
क्या कर रहा है?
खूप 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 भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय.
अलग ही दिख रहा है.
कसलं सिंदरी काय दिसते.
मजा बघा. आणि इकडे आपली खिचडी चालू आहे, सगळं एकदम मस्तपैकी.
नंतर मग.
बघा ना, क्षणात क्षणात आत्ता मी तुमच्याशी दोन मिनटं झाले बोलत होतो, आत्ता जस्ट एका क्षणामध्ये पूर्ण धुकं आलं. तर मंडळी आमची खिचडी बनवून झालेली आहे, जशी तुम्ही बघितली. आता मस्तपैकी ताव मारतो आणि झोपून जातो. तर मंडळी हा बघा पाऊस, आत्ता सव्वा एक झाला आहे. तर एवढा जोरात पाऊस पडतोय ना, हे बघा वीज कडकडतं मध्ये मध्ये. तर मंडळी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि पाऊस पडतोय जोरजोरात, विजा कडकडतायत आणि लिटरली टेंटच्या खालून पाणी जात आहे. आता टेंटच्या खालून ताडपत्री वगैरे कशी आपली कशी असते तसंही, त्याच्यामुळं आपल्याला काय वाटत नाही आहे, पण ते जाणवतं पूर्ण आतमध्ये पाणी वगैरे आलेलं नाही आहे, पण तरी पण पहिला एक्सपिरियन्स. तर मंडळी सकाळ झालेली आहे, उजडायचं बाकी आहे. उठले, पाऊस वगैरे थांबलेला आहे, ते चांगलं आहे. आता बाहेरचा एक्सपिरियन्स कसा असतो तोही तुम्हाला शेअर करतो. अरे कुछ इधर देखने से कुछ नहीं है ना, तो मैं बाहर जाऊंगा, बाकी सब अंदर रहेंगे.
My God.
धुका आहे पण पाऊस वगैरे थांबलेला आहे तर चांगलं आहे. आणि थोडी आता थंडी वाजायला लागलेली. सुप्रभात मंडळी, स्वागत आहे डायरेक्ट हडसरवरून. सकाळचा माहोल काही सांगावा. हे बघा माझ्या मागं वरती पण आहे, वरती बघा वरती <clears throat> म्हणजे आपला टेंट आहे ना, त्याच्या वरतून असं ते बघा धुका आता हळूहळू तिकडे खाली येतोय. फुल तर शेड कसा येतो तसं झालं ते. इथं देवीचं मंदिर आहे इथे बाजूलाच. गडावरती गाई म्हशी जास्त आहेत, बैल वगैरे, त्याच्यामुळे तुम्हाला जागोजागी शेण वगैरे दिसेल. हा बघा सह्याद्री कसा कणखर राकट, आणि खालून ना मोराचा आवाज येतोय. तुम्हाला येत असेल का ना I don't know, खालून मोर ओरडतोय.
आपण शिवनेरीला गेलेलो तिथं सुद्धा मोर दिसलेला. आता इकडून पूर्ण धुकं आलं. लिटरली बघा, आपला टेंट वगैरे, दादा, रोशन, विकी कोणच दिसत नाहीये. इथून ना आपल्याला खाली उतरायला खुटीची वाट आहे आणि ह्या बाजूने आलो ना आपण, आणखीन इथून नजारा कितला भारी वाटतोय. म्हणजे जे सकाळचं धुकं असतं ना, माहोल, पण जास्त कड्यावर जाणार नाही. ह्या का म्हणजे आपण कड्यावर तिथे, सॉरी तुम्हाला दाखवतोय पण मी नीट दाखवतोय, ठीक आहे. इकडे लांब उभं आहे जरा. हा बघा, हा कठडा आहे आणि हे बघा अशी कोपऱ्यात झाड आहेत सगळी. कसलं भारी वाटतंय. तो बघा खाली ढगांची शाल. मग काय, घेतली आपल्या गरुडाने झेप आणि धुक्याच्या चादरीत लपलेला गड केला कॅप्चर. जणू काळाच्या ओघात हरवलेलं एखादं गुप्त ठिकाण. जणू गडाने स्वतःहून आपलं सौंदर्य उलगडून दाखवलं. मंडळी, तर ही आहे ती खुटीची वाट. सध्या पावसामुळे ती थोडी ओली आणि निसरडी झालेली आहे. शक्यतो तुम्ही पावसाळ्यात ट्रेक करत असाल तर उतरताना किंवा चढताना काळजीपूर्वक बघा. जर जास्तच निसरडी असेल तर उतरायची रिस्क घेऊ नका. शक्यतो पावसाळ्यात खुटीच्या वाटेने न गेलेलंच बरं. जणू काळाच्या ओघात हरवलेलं एखादं गुप्त ठिकाण. जणू गडाने स्वतःहून आपलं सौंदर्य उलगडून दाखवलं. धुक्यातून गड बाहेर येतोय आणि हे पाहणं म्हणजे एक वेगळाच अनुभव होता. हे विहंगम दृश्य मनाला भारावून टाकत होतं. तुमच्यासाठी खास हे मी ड्रोन शॉट घेतलेत. कमेंट करून सांगा कसे वाटले. धुक्यात गडावरून ड्रोन उडून गड कॅप्चर करण्यात एक वेगळीच एनर्जी असते, पण थोड्याच वेळात एनर्जी ती कमी झाली, कारण धुकं वाढलं आणि ड्रोनची बॅटरी संपत आली. तर मंडळी, ड्रोनची बॅटरी लिटरली ना आता ते बंद केलं आहे. ड्रोनची बॅटरी दहा पर्सेंट राहिलेली, कारण इथं एवढं बेकार धुकं आहे ना, आता तुम्ही बघितलंच ते, ठीक आहे, एवढं बेकार धुकं आहे, ड्रोन खाली घ्यायला जमत नव्हतं. लिटरली आपण रिटर्न टू होम केलं ना तर ड्रोन आता समोर होता, ठीक आहे, त्याला ते कॅप्शन नाही झालं, म्हणजे धुक्यामुळे त्याला प्रॉपर कळलं नाही रिमोट, आता I don't know काय, तो तिथून जवळ असून तो वाजून वरती गेला, त्याला शोधता येत नाही म्हणून, आणि परत येत होता. त्या नादात बोललो ते कॅन्सल करतो आणि ड्रोन डायरेक्ट खाली घेतो. मग आपल्या हिशोबाने डायरेक्ट खाली घेतला, कारण अजून रिस्क घेऊन जमत नाही. आता दहा पर्सेंटवर मी जर माझ्या बेसवर खाली घेतला, त्याच्या बेसवर किती आला असता I don't know. पहिल्यांदा एवढी कमी बॅटरी त्याची ठेवली मी. सध्या धुकं वगैरे जास्त आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, हे बघा, पण तुम्हाला क्लिअर एवढा दिसतोय का नाही I don't know. तर तोपर्यंत काय करायचं, लागलेली भूक आणि आपण येताना मॅगी घेऊन आलेलो, तर विचार केला आता मॅगी बनवूया. तर इथं मॅगी बनवायचा कार्यक्रम चालू आहे. सुधागडला जसं आपल्याला पाणी कमी पडलेलं तसं आपल्याला हडसरला पाणी कमी नाही पडले, लिटरली वाचलेलं आहे. अजून ही एक बॉटल आहे, अजून दोन बॉटल आहेत. ते ना आपण जवळपास दहा हां नऊ ते दहा लिटर पाणी गडावर घेऊन आलेलो.
तरी अजून दोन अडीच लिटर बाकी आहे. मॅगी सगळं वगैरे बनवून गड एक्सप्लोर करून खाली जाण्यापुरतं एकदम पाणी बरोबर आहे. म्हणजे सांगायचं एवढंच की कुठलीही गोष्ट आपल्याला खूप काही शिकवून जाते. कारण सुधागडला जी पाण्याची व्यवस्था झालेली, जे विकीने पाणी घेऊन आलेला ते आपल्याला पाणी हडसरला भेटलेलं आहे. तो लिटरली ना आम्ही त्याला विचारलं किती आणले, भाई डेढ़ लीटर का बॉटल लाया अभी.
खूप पूर्वी आहे.
<laughs> कुछ बोलना ही नहीं मांगते हमको.
एकदाच भर सगळे
हा तेच करतो. चला मग आता मॅगी झालेली आहे, मॅगी खातो मस्तपैकी आणि लगेच आपण गड एक्सप्लोर करायला घेऊया. हे बघा सूर्यनारायणाने दर्शन दिलेलं आहे, समोरच आहे.
आणि लगेच
धुकं आहे आणि हवा शांत आहे, त्याच्यामुळे असं काय थंडी बिंडी काय वाटत नाही आहे. आता परत ड्रोन शॉट घ्यायचा एक, अजून एक आपली बॅटरी आहे तर आपण ड्रोन उडूया, जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं करूया, गड एक्सप्लोर करूया आणि खाली निघूया. इथे समोरच देवीचं मंदिर आहे इथं. त्याच्यानंतर इथं पुढं आल्यानंतर इथं काही वास्तू आहेत, आता ती समजत नाही आपल्याला नक्की काय. इथं बोर्ड पण लावलं आहे देवीचं मंदिर त्या साईडला. आणि I think हे बघा हे इथं लावलं, इथून असं मंदिराचं म्हणजे पूर्वीच्या काळी असेल ना तर तिथून इथून असं वरती यायला असेल. आता इथं दोन हे ला खांबसारखे लावलेत, ते म्हणजे नॉर्मल छोटंसं वरती उभंसारखं केलं आहे. त्यानंतर आता आपण खाली जाऊया, तुम्हाला हनुमानाचं मंदिर दाखवतो. फुटीची वाट दाखवलेली आहे. काल उतरलो असतो तर ते बेटर झालं असतं का, कारण ना रात्री जो पाऊस पडला आहे ना त्यामुळे तिथं जरा पाणी साचलं आहे, म्हणजे त्या वाटेवरती, वाट म्हणजे जे आपण खाचे आहेत ना तिथं, त्याच्यामुळे ते थोडं रिस्की होऊन जातं. अर्ध्यापर्यंत म्हणजे वरती गुहा आहेत ना तिपर्यंत तिथं त्याला खुटी वगैरे लावलेली आहे. त्याच्यानंतर वरती यायला तिथं काही आधार नाही आहे, नॉर्मल आपल्या दगडाच्या सहारेच यायला लागतं. तर मग पाय सटकला किंवा काय तर त्याची भीती असू शकते, त्यामुळे आपण आता सध्या करत नाही आहे, कारण पाऊस पडून गेलेला आहे आत्ताच. त्यामुळं हनुमानाची मूर्ती जी दगडामध्ये कोरलेली आहे ती इथं समोर आहे, त्याला चपेटदान मारुती असं म्हटलं जातं. त्यानंतर ही जी वाट आहे ना, आता इथं भगवा दिसतोय ना, इथून इथून किंवा त्या साईडनी, ह्या दोन साईडनी कुठून तरी खाली उतरायला आहे, खुटीची वाट आहे. दाखवतो मला जेवढं शक्य होईल तेवढं. इथून जे उतरायला रस्ता आहे ना असा असा आपण हळूहळू असं खाली उतरतो आणि ह्या साईडने असं कोपऱ्या कोपऱ्याला जाऊन आपण तिकडे जातो, तिथून खाली जायचंय. काल आपण शिवनेरी केला, त्यानंतर आपण लगेच ह्या गडावरती आलो, हडसरला आलो. तर आपण लवकर आलो असतो तर आपल्याला इकडे फिरायला जमलं असतं, पण नाही करता आला. ठीक आहे. तर मंडळी आता आपलं इकडचं कॅप्चर झालेलं आहे. इथं आपला टेंट होता, इथून झालेलं आहे. आता आपण प्रस्थान होऊ पुढे. थोडंसं पुढं चालून आल्यानंतर इथे महादेवाचं मंदिर आहे आणि इथे नंदी आहे. इथे समोर गणेशाची मूर्ती आहे. आपण नेहमी खाली पाय पडतो, इथं पाय नाही पडायचा, इथं पाय द्यायचा का, कारण इथं राक्षस आहे हा. वरती पाय पडून आपण आतमध्ये जाऊया.
आतमध्ये आल्यानंतर इथे आपल्याला गणेशाची मूर्ती दिसते, तिथे आपल्याला चपेटदार मारुती दिसतो आणि ह्या इथं देखील एक मूर्ती आहे. इथे काही वास्तू आहे, म्हणजे मूर्ती आहे, पण ती भग्न अवस्थेत आहे सध्या, आपण त्याबद्दल आयडिया देऊ शकत नाही. आणि हे मंदिर पुरातन असल्या कारणाने हे बघा उजेड यायला बघा वरतून असं बरोबर हे केलेलं, म्हणजे तेवढं आपल्याला उजेड आतमध्ये बरोबर येतो, म्हणजे लाईटीची व्यवस्था किंवा काय याची गरज नाही. वरती काळा झालं बघा, म्हणजे आपल्या आधीच्या काळी आपण जसं मेणबत्ती आली, मेणबत्ती नाही, दिव्यात तेल टाकून पेटवायचो किंवा एक बत्ती असायची त्याच्यामध्ये पेटवायचो, त्याच्यामुळे तो धूर सगळा वरती जायचा आणि ते काळं पडलेलं आहे वरती पूर्ण. आपण कॅम्पिंग करून त्याच दिशेने वरती आलो. खाली उतरायला तो बघा तिथं भगवा दिसतो तुम्हाला, तिथून खालून आपण वरती आलेलो, ठीक आहे. आणि आपण पुढं आल्यानंतर आपल्याला काही आता नवीन असतील त्यांना धान्य कोठार कुठं आहे, केव्ज कुठं आहे हे दिसणं म्हणजे लवकर सापडत नाही. तर गुगल मॅपमध्ये दिलेलं आहे केव्ज कुठं आहे ते, त्या दिशेने यायचं. आपण जिथून वर चढतो तिथून ही अशी ना साईड साईडने बघा ही पायवाट येते, त्या मार्गाने आलो का इथून आपल्याला असं वरती चढायचं आहे, इथून देखील खाली उतरायला आहे, असं उतरून आपल्याला एवढून जायचं आहे. हे बघा असं आहे, ह्या साईडने असं जायचं, म्हणजे दगडामध्ये कोरलेले पूर्ण ते आतून. आणि इकडून हे बघा पाणी जाण्यासाठी जागा आहे, इथं आहे, आतमध्ये आहे, तिथं देखील आहे, म्हणजे एका रूमच्या आतमध्ये दुसरी रूम असं केलेलं आहे. ही बघा गुफा कशी आहे, आतमध्ये केव्ज आहे बघा, प्राचीन आहे पूर्ण. आणि हे जे उभं वगैरे केलेलं आहे हे बघा, हे सगळं जुनं आहे, हे जे दिसतं ना स्ट्रक्चर. आपण बघा कोठा.
इधर मकड़ा थोड़ा घूम रहा है.
चला आता हे पण धान्य कोठार आहे. हां, ह्याच्यामध्ये इथून खाली उतरायला सीडी वगैरे, पायरी वगैरे. इथं पण सेम आहे, इथं तीन आहेत आतमध्ये. इथं हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, बघा हे गेला चमका गेला, हे बघा आतमध्ये
आपल्याकडे चंदन आहे.
हे बघा, हे पण तसंच आहे आणि हे देखील तसंच आहे.
चला मंडळी, गड उतार करूया. सगळं फिरून झालेलं आता आपलं.
ये रोशन,
हां साप हा बघा, तर थोडं जपून जात जा.
मजाक नहीं, सच में सांप है.
आता रोशन साईडनेच गेला पण लगेच दिसून आला, बारीक आहे रे. फिरताना काळजी घ्यायची. आम्ही पण रात्री झोपताना वगैरे किंवा बाकी टायमाला असेल, व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, पण टेंट लावल्यानंतर ना टेंटच्या कोपऱ्याला पण येतात. त्यानंतर झोपताना आपण किंवा आपण बाहेर जातो, आम्ही त्या काळजी घेतल्या की झोपताना किंवा आम्ही बाहेर गेलो सगळे, भांडी वगैरे धुवायची होती किंवा फोटो वगैरे जेवण वगैरे करतो, त्या टायमाला कसं नकळत कुठल्या कोपऱ्यातून तो आतमध्ये जाऊ शकतो. पावसाळा आहे, त्यांना पण ते जागा शोधणारच लपायला, तर त्यासाठी मग झोपताना किंवा काय प्रत्येक टायमाला बघायचं टेंटमध्ये काय आहे का नाही आहे, बॅगेच्या पूर्ण चैनी लावायच्या, ही काळजी घेतली पाहिजे. मस्ती बिस्ती म्हणजे आता व्हिडिओ का
पडला.
जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं माझा पाय घसरला,
तो पडला खाली. मला पाहिजे ऑफिस.
गड उतार झालोय. हे बघा समोरच आहे, माझ्या मागं बघसाल समोरच गड आहे. खाली उतरून आपण जेव्हा गडाकडे बघतो ना, जेव्हा तो असा म्हणतात ना असा की रस्ता तो असा नॉर्मल नसतो, म्हणजे नॉर्मल कसा असा फिरत फिरत नेतो, पण एखादी स्टीप चढाई असते, ती उतरून आल्यानंतर ना म्हणजे चढताना आणि उतरताना, चढताना वाटतं किती मोठं आहे ते, म्हणजे चढताना आपण बोलतो अरे होईल का किंवा काय, उतरताना जेव्हा उतरतो आपण त्या उतरल्यावर जो गड बघतो ना, बापरे, म्हणजे तिथं जो टोक आहे त्या म्हणजे तिथं टोक आहे त्या टोकावरती तिथं आपण जरा बसलेलो, जिथं ती गुफा आहे, ठीक आहे, धान्य कोठार वगैरे आहे, तिथं बस, त्याच्या पुढं आल्यावर तिथं बसलेलो आपण आणि तिथून आपण ड्रोन उडवलेला, तिथून तो कातळ कसला दिसतोय, म्हणजे आपण एवढा कातळ उतरून आलोय अर्धा पाऊण तासात.
पाणी आहे अजून, पाणी प्यायचं आहे. बोला आधी तुम्हाला सांगतो, नंतर थोडा पाण्याचा घोट घेतो. तर मंडळी, गड उतार झालेला आहे. व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा.
कमेंट करा.
शेअर करा.
आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.